नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री तुकाराम शिक्षण संस्था कढोली, रजिस्टर नंबर 135, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोलीद्वारा संचलित. कुरखेडा तालुक्यातील देऊळगाव, वेंगलखेडा, कडोली तथा मालेवाडा येथील सर्व पेसा क्षेत्रातील मराठी माध्यमाच्या 100% अनुदानाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षण सेवकाची रिक्त पदे पवित्र पोर्टलद्वारे व न्यायालयाच्या निर्णयाला अधीन राहून मानधन तत्वावर भरणे आहे, ते खालीलप्रमाणे. तर मित्रांनो, या ठिकाणी तालुक्याचे नाव दिले आहे कुरखेडा तालुक्यातील, सॉरी, तालुका आहे कुरखेडा आणि त्यातील गावाचे नाव आहे तालुक्यातील देऊळगाव, वेंगलखेडा, कडोली तथा मालेवाडा येथील सर्व पेशा क्षेत्रातील मराठी माध्यमाच्या 100% अनुदानित शाळा आहे, माध्यमिक व उच्च माध्यमिक. या शाळेतील शिक्षण सेवकाची असलेली रिक्त पदे पवित्र पोर्टलद्वारे व न्यायालयाच्या निर्णयाला अधीन राहून या ठिकाणी मानधन तत्वावर ही शिक्षण सेवकाची पदे किंवा पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे, या तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, विषय, अर्हता, शैक्षणिक पात्रता, पदे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता शिक्षणसेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे. विषय सब्जेक्ट इंग्रजी, इंग्लिश विषयाकरिता. अर्हता, शैक्षणिक पात्रता BA B.Ed CTET/TET paper 2. म्हणजेच या ठिकाणी शिक्षणसेवक वर्ग सहावी ते आठवीकरिता शैक्षणिक पात्रता आहे BA B.Ed CTET paper 2 किंवा BA B.Ed TET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदे एक जागा भरण्यात येत आहे इंग्रजी या विषयाची, वर्ग सहावी ते आठवीकरिता. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग नववी ते दहावी, विषय इंग्रजी, इंग्लिश विषयाकरिता. शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता BA B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे शिक्षणसेवक वर्ग नववी ते दहावीकरिता. अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग नववी ते दहावी करिता आहे. विषय गणित, मॅथमॅटिक्स. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे गणित या विषयाच्या शिक्षणसेवक पद वर्ग नववी ते दहावीकरिता. अनुक्रमांक 4, पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग नववी ते दहावी करिता, विषय सामाजिकशास्त्र, सोशलॉजी. अर्हता BA B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग नववी ते दहावी, विषय विज्ञान, सायन्स विषयाकरिता जागा भरण्यात येत आहे. शिक्षणसेवक म्हणून पदभरती करण्यात येत आहे वर्ग नववी ते दहावीकरिता. शैक्षणिक पात्रता विज्ञान विषयाकरिता BSc B.Ed, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 6, पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग 11वी ते 12वीकरिता उच्च माध्यमिक शिक्षणसेवक या पदासाठी भरती करण्यात येत आहे. विषय इंग्रजी प्लस मराठी, प्राधान्य, अर्हता MA B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7, पदाचे नाव शिक्षणसेवक वर्ग 11वी ते 12वी, विषय इंग्रजी प्लस इतिहास प्राधान्य, अर्हता MA B.Ed, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 8, पदाचे नाव शिक्षण सेवक वर्ग 11वी ते 12वीकरिता, विषय इंग्रजी प्लस राज्यशास्त्र असेल तर प्राधान्य देण्यात येईल. शैक्षणिक पात्रता MA B.Ed, एक जागा भरण्यात येते. त्यानंतर अनुक्रमांक 9, पदाचे नाव शिक्षण सेवक वर्ग 11वी ते 12वीकरिता, विषय सब्जेक्ट राज्यशास्त्र प्लस अर्थशास्त्र असेल तर प्राधान्य देण्यात येईल उमेदवारांना. शैक्षणिक पात्रता MA B.Ed, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. राज्यशास्त्र प्लस अर्थशास्त्र या विषयाच्या अनुक्रमांक 9मध्ये शिक्षणसेवक वर्ग 11वी ते 12वीकरिता दोन जागा भरण्यात येत. इन्फॉर्मेशन, सूचना. सामाजिक आरक्षण OBC 1, other backward class, इतर मागासवर्गीयासाठी एक जागा, EWS दोन जागा, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन दोन जागा, महिला एक जागा, ST PESA, schedule tribe, अनुसूचित जमातीकरिता पेसा 9 जागा, महिला 3. संपूर्ण जाहिरात तपशील व अधिक माहिती शासनाच्या ही दिलेली वेबसाईट आहे, या वेबसाईटवर व्हिजिट द्यायची आहे. या पवित्र पोर्टल संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्हताप्राप्त उमेदवारांनी दिनांक 12 जुलै 2025 व 13 जुलै 2025ला विज्ञान विषयाच्या सकाळी 10 वाजता श्री साईनाथ विद्यालय, मालेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. मानधन शासकीय नियमानुसार राहील. तर उमेदवारांना सूचना आहे, अर्हताप्राप्त किंवा शैक्षणिक पात्रता ज्या उमेदवारांची आहे, अशा अर्हताप्राप्त उमेदवारांनी दिनांक 12 जुलै 2025 व 13 जुलै 2025ला विज्ञान विषयाच्या सकाळी 10 वाजता श्री मुलाखतीचे ठिकाण आहे श्री साईनाथ विद्यालय, मालेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहायचे आहे. मानधन या ठिकाणी शासकीय नियमानुसार राहील. सचिव, श्री तुकाराम शिक्षण संस्था, कडवली. संपर्क क्रमांक आहे सचिव सरांचा 9423121642. टीप, या ठिकाणी टीप दिली आहे. पोर्टलचे उमेदवार उपलब्ध न झाल्यास अर्हताप्राप्त नोंदणीकृत उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना दिली आहे. पोर्टलचे उमेदवार जर या ठिकाणी उपलब्ध झाले नाही तर त्या ठिकाणी अर्हताप्राप्त नोंदणीकृत उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. जाहिरात क्रमांक 2, जिज्ञासा पब्लिक स्कूल. ॲड्रेस दिला आहे नियर मटकेश्वर शुगर मिल, धामोरी BK, तालुका गंगापूर, डिस्ट्रिक्ट छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे जिज्ञासा पब्लिक स्कूल. रिक्वायर्ड टीचर्स, या शाळेमध्ये शिक्षक भरती करण्यात येत आहे किंवा शिक्षक पाहिजेत. We are looking for enthusiastic, innovative and qualified teachers. तर या ठिकाणी दिलेल्या पद्धतीने, दिलेल्या माहितीप्रमाणे enthusiastic, innovative and qualified teachers या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Pre school करिता शैक्षणिक पात्रता आहे मॉन्टेसरी ऑब्लिक D.Ed. त्यानंतर इंग्लिश विषयाकरिता जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. त्यानंतरचा विषय आहे सायन्स, विज्ञान विषयाकरिता जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc B.Ed. आणि त्यानंतर शेवटचा विषय आहे मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc B.Ed. BSc चालेल किंवा, सॉरी, BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed mathematics. Information सूचना, ईमेल ॲड्रेस दिला आहे आणि संपर्क क्रमांक आहे. पहिला संपर्क क्रमांक 7507771483 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 7507595555. City office address दिला आहे अभिषेक D2/3, Prozone Trade Centre, Prozone Mall, CSN. क्रमांक 3, आदिशक्ती शिक्षण संस्था, वेताळवाडी, आदर्श सैनिक school, Kurduwadi, Ministry of Defence school code दिला आहे 5070. CBSE application number 1131316. सैनिक स्कूल ॲप्रूव्ड नंबर दिला आहे आणि ॲड्रेस आहे तालुका माढा, डिस्ट्रिक्ट सोलापूर, महाराष्ट्र. पिन दिला आहे 413208. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जाहिरात आदर्श सैनिक स्कूल, कुर्डुवाडी येथील आहे. अर्जंटली रिक्वायर्ड, या ठिकाणी तात्काळ भरती करण्यात येत आहे शिक्षकाची किंवा खालील रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, post, required qualification, experience, number of post. Serial number 1, अनुक्रमांक 1, पोस्ट पदाचे नाव PGT, post graduate teacher. शैक्षणिक पात्रता दिली आहे MSc B.Ed. Required qualification maths and science, chemistry. तर पहा, मॅथ्स आणि सायन्समध्ये केमिस्ट्री हा विषय असायला पाहिजे PGT शिक्षकाकरिता शैक्षणिक पात्रता. एक्सपिरियन्स 3 इयर्स, 3 वर्षाचा अनुभव आवश्यक. Number of post each one. मला वाटते दोन विषय या ठिकाणी दिलेले आहे, तर या ठिकाणी प्रत्येक विषयाकरता एक पोस्ट. त्यानंतर आहे serial number 2, post TGT, trained graduate teachers. शैक्षणिक पात्रता आहे MA B.Ed. Required English, Hindi. Experience 3 years, 3 वर्षाचा अनुभव आणि number of post each one. दोन विषय दिले आहे, प्रत्येक विषयाला एक एक जागा भरण्यात येईल. त्यानंतर serial number 3, post B.Lib oblique MLib, एक जागा दिसत आहे. रिक्वायर्ड क्वालिफिकेशन या ठिकाणी लायब्ररियन आणि एक्सपिरियन्स 3 वर्षाचा, एक जागा भरण्यात येत आहे. तर या ठिकाणी पहा, पदाचे नाव सिरियल नंबर थ्रीमध्ये या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे B.Lib oblique MLib, B.Lib चालेल किंवा MLib, एक जागा भरण्यात येत आहे. पदाचे नाव लायब्रेरियन, अनुभव 3 वर्ष, एक जागा. Serial number 4, post graduation, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता दिली आहे या ठिकाणी, ग्रॅज्युएशन असायला पाहिजे आणि पद या ठिकाणी आहे CCTV and audio controller म्हणून जागा भरण्यात येत आहे. एक्सपिरियन्स 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे, 3 इयर्स.
पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. CCTV and audio controller यासाठी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएशन आणि 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. एक जागा भरण्यात येत आहे. सिरियल नंबर 5, पदाचे नाव security officer, required qualification ex army man. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. एक मुद्दा क्रमांक 1, preference will be given to candidate with good subject knowledge and teaching experience. तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल की ज्यांना विषयाचे चांगले नॉलेज आहे आणि शिकवण्याचा अनुभव आहे. मुद्दा क्रमांक 2, interested candidate can send their resume to, हा ईमेल ॲड्रेस आहे, यावरती इच्छुक उमेदवारांनी आपला रिझ्यूम, बायोडाटा सेंड करायचा आहे. मुद्दा क्रमांक 3, कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी दिला आहे. पहिला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9552777725 आणि दुसरा संपर्क क्रमांक 7773974644. Walk in interview on 13 July 2025, Sunday, from 10 AM to 2 PM. तर या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे 13 जुलै 2025, वार आहे संडे आणि वेळ दिला आहे मुलाखतीचा वेळ सकाळी 10 वाजेपासून ते दुपारचे 2 वाजेपर्यंत. या ठिकाणी दिलेल्या तारखेला दिलेल्या वेळेत मुलाखत घेतली जाणार आहे. क्रमांक 4, शिरपूर एज्युकेशन सोसायटी, शिरपूर, डिस्ट्रिक्ट धुळे. ॲड्रेस दिला आहे RC Patel main building, opposite telephone exchange, Subhash colony, Shirpur, 425405, district Dhule, Maharashtra. Telephone number दिला आहे 02563251005. SES central office हा जीमेल ॲड्रेस दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Walk in interviews are arranged for following post for non granted schools and junior college run by Shirpur Education Society, Shirpur, for the academic year 2025-2026. तर पहा या ठिकाणी मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार आहे आणि ही मुलाखत खाली दिलेल्या पदाकरिता अरेंज केलेली आहे. नॉन ग्रँटेड स्कूल्स आणि ज्युनियर कॉलेजकरिता आहे आणि हे कॉलेज आणि शाळा रन करत आहे शिरपूर एज्युकेशन सोसायटी किंवा शिरपूर एज्युकेशन सोसायटीद्वारे non granted school and college चालवल्या जात आहे शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता. पदाचा तपशील या रकान्यात, तक्त्यात दिला आहे. सिरियल नंबर, पोस्ट, क्वालिफिकेशन, अनुक्रमांक, पोस्ट, पदाचे नाव, क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता. सिरियल नंबर 1, पोस्ट, पदाचे नाव lecturers for junior college, PGT, post graduate teacher, व्याख्याता पदभरती करण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed biology.
त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पदाचे नाव secondary teachers, TGT, trained graduate teacher. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन BA B.Ed. विषय दिले आहे मराठी अँड इंग्लिश, मराठी आणि इंग्रजी. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, पोस्ट पदाचे नाव primary teachers, PRT, primary teachers, प्राथमिक शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन BA English किंवा BSc plus B.Ed, म्हणजेच BA English B.Ed चालेल किंवा BSc B.Ed for English medium school. Information सूचना, काइंडली नोट, कृपया लक्षात ठेवा किंवा लक्षात असू द्या. Interested eligible candidates should attend the interview on Sunday, 13 July 2025 at 9 AM along with biodata with earliest passport size photo and original documents at the address mentioned above. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी पात्र आणि इच्छुक उमेदवार आहे, अशा उमेदवारांनी मुलाखतीला दिवस दिला आहे मुलाखतीचा संडे, रविवार, 13 जुलै 2025. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी 9 वाजता आणि उमेदवारांनी आपल्यासोबत बायोडाटा तसेच नुकताच काढलेला पासपोर्ट साईज फोटो आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स, मूळ शैक्षणिक कागदपत्र घेऊन दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला उपस्थित राहायचं आहे दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळात. त्यानंतर मुद्दा क्रमांक 1, candidates will be selected on the basis of written test and interview. तर या ठिकाणी उमेदवारांची निवड किंवा उमेदवाराचे सिलेक्शन लेखी परीक्षा आणि मुलाखतीच्या आधारावर या ठिकाणी करण्यात येणार आहे. मुद्दा क्रमांक 2, preference will be given to experienced persons. अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3, SES shall offer an attractive salary for experienced candidates. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की शिरपूर एज्युकेशन सोसायटी आकर्षक वेतन अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी देण्यात येणार आहे त्यांच्याकडनं. President Honourable Shri Amrish Bhai R Patel, MLC, Shirpur Education Society, Shirpur. जाहिरात क्रमांक 5, गंगामाई हॉस्पिटल, NABH मानांकित 100 बेडेड हॉस्पिटलकरिता खालील जागा भरावयाच्या आहेत. मित्रांनो, ही जाहिरात गंगामाई हॉस्पिटल 100 किंवा 100 बेडेड हॉस्पिटल आहे, याकरिता खाली दिलेल्या रिक्त जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पद, पात्रता, जागा. पदाचे नाव किंवा पद स्टाफ नर्स या पदाची जागा भरण्यात येत आहे. स्टाफ नर्स, शैक्षणिक पात्रता आहे स्टाफ नर्स या पदाकरिता BSc nursing किंवा GNM किंवा ANM, register, fresher किंवा अनुभवी उमेदवारास प्राधान्य. तर या ठिकाणी स्टाफ नर्स या पदाचा अनुभव नसेल तरीसुद्धा अप्लाय करता येणार आहे आणि अनुभव असेल तर अशा उमेदवारांना स्टाफ नर्स या पदाकरिता प्राधान्य देण्यात येईल. स्टाफ नर्स या पदाच्या एकूण या ठिकाणी 15 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव PRO, पदाचे नाव PRO. शैक्षणिक पात्रता MBA किंवा ग्रॅज्युएट, फ्रेशर किंवा हॉस्पिटल क्षेत्रातील मार्केटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. जागा एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव क्वालिटी एक्झिक्युटिव्ह. शैक्षणिक पात्रता MBA with computer knowledge, कमीत कमी 3 ते 5 वर्षाचा NABH hospital क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव कॅशलेस एक्झिक्युटिव्ह. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, कमीत कमी 1 ते 2 वर्षाचा हॉस्पिटल क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. तर या ठिकाणी पहा, पदाचे नाव कॅशलेस एक्झिक्युटिव्ह, पात्रता आहे शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट आणि कमीत कमी 1-2 वर्षाचा हॉस्पिटल क्षेत्रातील अनुभव असणे आवश्यक आहे. अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे कॅशलेस एक्झिक्युटिव्ह. त्यानंतर आहे पदाचे नाव operation oblique back office executive. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट किंवा MBA with computer knowledge, कमीत कमी एक, सॉरी, कमीत कमी 2 ते 3 वर्षाचा हॉस्पिटल क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे शेवटचे पद वार्ड बॉय मामा अँड मावशी, मामा आणि मावशी. शैक्षणिक पात्रता शिक्षणाची अट नाही. फ्रेशर किंवा हॉस्पिटल कामाचा अनुभव असल्यास अनुभव उमेदवारास प्राधान्य. म्हणजे या ठिकाणी वॉर्ड बॉयची जागा भरण्यात येत आहे मामा आणि मावशीकरिता. शिक्षणाची या ठिकाणी अट नाही. फ्रेशर किंवा हॉस्पिटल कामाचा अनुभव उमेदवारास प्राधान्य. अशा उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल अनुभव असल्यास. पदसंख्या एकूण सहा जागा वॉर्ड बॉय या पदाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध सुविधा. तर या ठिकाणी जे कोणी कर्मचारी जॉईन होणार आहे किंवा लागणार आहे, त्यांच्यासाठी उपलब्ध सुविधा कोणकोणत्या आहे? तर प्रॉव्हिडंट फंड, बोनस मिळणार आहे, पगारी रजा असणार आहे आणि ग्रॅज्युएटी इत्यादी. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 9 जुलै 2025 ते 12 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत या वेळेत मुलाखतीसाठी खालील पत्त्यावर अर्जासह हजर राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत, अशा उमेदवारांसाठी उपलब्ध सुविधा देण्यात आलेल्या आहेत. प्रॉव्हिडंट फंड, बोनस, पगारी रजा आणि ग्रॅज्युएटी इत्यादी या ठिकाणी मिळणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी या दिलेल्या दिनांकामध्ये 9 जुलैपासून ते 12 जुलैपर्यंत रोजी सकाळी 11 वाजता ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत या वेळेत मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी खाली दिलेल्या पत्त्यावर अर्जासह उमेदवारांना हजर राहायचे आहे. टीप: परगावच्या महिला नर्सिंग स्टाफकरिता मोफत हॉस्टेलची सुविधा आहे, सोय आहे. महत्त्वाची सूचना आहे, परगावच्या महिला नर्सिंग स्टाफकरिता मोफत हॉस्टेलची सोय. म्हणजेच बाहेरगावच्या ज्या कोणी नर्सिंग स्टाफ म्हणून या ठिकाणी लागणार आहेत, अशा उमेदवारांना या ठिकाणी हॉस्टेलची सोय उपलब्ध राहणार आहे. पत्ता आहे HR विभाग, गंगामाई hospital, plot number 1, CS number 279/2, Ramwadi road, Modikhana, Solapur 413004. संपर्क क्रमांक दिला आहे, मोबाईल नंबर. पहिला संपर्क क्रमांक 9960509921 आणि दुसरा संपर्क क्रमांक 8806336399 आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे.